नमस्कार. चला एका चाळीस वर्षांच्या प्रवासावर जाऊया. हा प्रवास आहे मराठी कादंबरीचा, जी बदलत्या भारतासोबत स्वतःला बदलत होती, स्वतःला घडवत होती. एकोणीसशे वीस ते एकोणीसशे साठ या काळात आपल्या साहित्याने समाजातील उलथापालट नेमकी कशी टिपली, हेच आपण आज पाहणार आहोत. खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा. विसाव्या शतकाच्या सुरुवातीला भारतच नाही तर संपूर्ण जग एका प्रचंड मोठ्या बदलातून जात होतं आणि या बदलाचं प्रतिबिंब थेट आपल्या कथांमध्ये, आपल्या कादंबऱ्यांमध्ये उमटत होतं. चला तर मग हा रोमांचक प्रवास जरा जवळून समजून घेऊया. तर या प्रवासात आपण पाच महत्त्वाचे टप्पे पाहणार आहोत. सुरुवात करूया एका नव्या काळापासून, मग भेटूया काही बौद्धिक प्रणेत्यांना, त्यानंतर रंजनवादाच्या चर्चेत डोकावून पाहू, मग काही नवे आवाज आणि नव्या वाटा शोधू आणि शेवटी कादंबरीच्या प्रादेशिक मुळांपर्यंत पोहोचू. चला तर मग सुरुवात करूया. आपण बोलतोय अशा काळाबद्दल जेव्हा पहिलं महायुद्ध नुकतंच संपलं होतं आणि भारतात टिळक युगाचा अस्त होऊन गांधीयुगाची चाहूल लागली होती. एका नव्या युगाची पहाट होत होती असं म्हणायला हरकत नाही. हा काळ म्हणजे बदलांनी अक्षरशः भारलेला होता. म्हणजे बघा, एका बाजूला गांधीजींचं राजकारण देशात रुजत होतं, तर दुसरीकडे जागतिक पातळीवर मार्क्सवाद आणि फ्रॉइडचं मनोविश्लेषण लोकांच्या विचार विश्वाला ढवळून काढत होतं. या सगळ्याचा परिणाम भारतीय समाजावर आणि अर्थातच मराठी कादंबरीवर होणं हे तर अटळ होतं. आता या बदलत्या काळात काही लेखकांनी कादंबरीकडे फक्त एक कथा सांगण्याचं माध्यम म्हणून पाहिलं नाही, तर तात्विक आणि बौद्धिक चर्चा घडवून आणण्यासाठी एक व्यासपीठ म्हणून पाहिलं. हे होते मराठी कादंबरीचे पहिले विचारवंत. आणि यातलं सगळ्यात मोठं नाव म्हणजे वामन मल्हार जोशी. त्यांना तत्वप्रधान कादंबरींचे प्रणेते असं उगाच नाही म्हणत. सुशिलेचा देवमध्ये त्यांनी एका सुशिक्षित स्त्रीची देव ही संकल्पना कशी बदलते हे अप्रतिमरित्या दाखवलं. तर इंदू काळे सरला भोळे ही तर पत्रांच्या स्वरूपात लिहिलेली कादंबरी. त्यातून त्यांनी कला, नीतिमत्ता, देशप्रेम यांसारख्या विषयांवर आपल्या पात्रांना अक्षरशः बोलायला लावलं. यातलं दुसरं महत्त्वाचं नाव म्हणजे श्री व्यंकेतकर. ते स्वतः एक समाजशास्त्रज्ञ होते आणि त्यांनी कादंबरीला जणू काही एक सामाजिक प्रयोगशाळाच बनवलं. त्यांच्या ब्राह्मण कन्यासारख्या कादंबऱ्यांमधून त्यांनी जात, विवाह आणि स्त्री पुरुष संबंधांवर त्या काळाच्या मानाने खूपच पुढचे विचार मांडले.
आता आपण एका मोठ्या वळणावर येतोय. कादंबरीचा हेतू नेमका काय असावा? फक्त विचार करायला लावणं की वाचकांचं मनोरंजन करणं? या एका प्रश्नावरून मराठी साहित्यात एक मोठी चर्चा सुरू झाली.
बौद्धिक कादंबऱ्या महत्त्वाच्या होत्याच, पण एक मोठा वाचक वर्ग असा होता ज्याला रोजच्या आयुष्यातल्या ताणतणावातून बाहेर पडून रमून जाता येईल अशा कथा हव्या होत्या. आणि याच गरजेतून रंजनवादाचा उदय झाला.
तर हा रंजनवाद म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर साहित्याचा किंवा कोणत्याही कलेचा पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा हेतू हा वाचकांचं मनोरंजन करणं हाच आहे. बस, हीच होती ती विचारसरणी.
आणि या चर्चेचे दोन मोठे शिलेदार होते ना सी फडके आणि व्ही एस खांडेकर.
फडके म्हणायचे, कलेसाठी कला. त्यांच्या कादंबऱ्या म्हणजे प्रेम, सौंदर्य, आकर्षक कथानक. तर दुसरीकडे खांडेकर जीवनासाठी कला मांडणारे. त्यांच्या कादंबऱ्या ध्येयवादी, बोधप्रद आणि गांधीवादी विचारांनी प्रेरित होत्या. पण गंमत म्हणजे विचार वेगळे असले तरी दोघेही प्रचंड लोकप्रिय होते.
पण कथा इथेच थांबत नाही. केवळ मनोरंजन आणि निव्वळ ध्येयवाद याच्या पलीकडे जाऊन काही लेखक साहित्यात खरखुरं वास्तव आणू पाहत होते आणि इथूनच वास्तववादाचा एक नवा प्रवाह सुरू झाला.
पण या सगळ्या पुरुष लेखकांच्या गर्दीत एक खूप महत्त्वाचा प्रश्न होता. स्त्रियांचे अनुभव, त्यांचे दुःख, त्यांच्या मनातल्या भावना हे सगळं कोण मांडणार?
आणि मग या प्रश्नाचं उत्तर घेऊन काही धाडसी स्त्री लेखिका पुढे आल्या. विभावरी शिरूरकर, त्यांनी हिंदोळ्यावरमधून विधवांच्या दाबलेल्या भावनांना वाचा फोडली, जो त्या काळात एक प्रचंड वादग्रस्त विषय होता. गीता साने यांनी स्त्रीच्या स्वतंत्र विचारांचा पुरस्कार केला. खरं तर या लेखिकांमुळे पहिल्यांदाच स्त्रियांचं आतलं जग, त्यांच्या आशा आकांक्षा आणि त्यांच्या समस्या मराठी साहित्याच्या केंद्रस्थानी येऊ लागल्या.
आणि ह्याच वास्तववादी लेखनाचा कळस म्हणजे विश्राम बेडेकरांची रणांगण. दुसऱ्या महायुद्धाच्या पार्श्वभूमीवर एका भारतीय तरुणाची आणि एका जीव तरुणीची हृदयद्रावक प्रेमकथा. युद्धाने माणसाचं आयुष्य कसं उद्ध्वस्त होतं हे इतक्या प्रभावीपणे दाखवणारी ही कादंबरी मराठी साहित्यातला एक मैलाचा दगड ठरली.
आणि मग भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि मराठी कादंबरीने एक पूर्णपणे नवीन आणि खूप महत्त्वाचं वळण घेतलं. आता कादंबरी फक्त शहरांपुरती मर्यादित राहिली नाही, तर ती खेड्यापाड्यात, वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये आपली मुळं शोधू लागली.
यालाच आपण प्रादेशिक कादंबरी म्हणतो. म्हणजे काय, तर एखाद्या विशिष्ट भागातील लोकांचं जीवन, तिथला निसर्ग, तिथली बोलीभाषा, तिथली संस्कृती या सगळ्या गोष्टी कथेच्या केंद्रस्थानी येतात. हे खूप मोठं स्थित्यंतर होतं, कारण यामुळे पहिल्यांदाच स्थानिक आणि अस्सल कथांना आवाज मिळाला.
आणि मग काय, जणू काही पूर्ण महाराष्ट्रच कादंबऱ्यांमधून बोलू लागला. श्री ना पेंडसे यांनी त्यांच्या लेखणीतून कोकण जिवंत केला, गोनी दांडेकरांनी विदर्भ दाखवला, तर व्यंकटेश माडगुळकरांनी माणदेशाचं रांगणं चित्र आपल्यासमोर उभं केलं. प्रत्येक लेखकाने आपापल्या प्रदेशाची अस्सल ओळख साहित्यातून निर्माण करायला सुरुवात केली.
पण या सगळ्यांमध्ये बनगरवाडीचं स्थान खूपच विशेष आहे. व्यंकटेश माडगुळकरांनी माणदेशातल्या धनगर समाजाचं जीवन, तिथला दुष्काळ, तिथली संस्कृती इतक्या संयमतपणे आणि इतक्या वास्तववादी पद्धतीने मांडली की यापूर्वी असं कोणी केलंच नव्हतं. ह्या कादंबरीने एक गोष्ट सिद्ध केली की महान कथा कुठेही सापडू शकतात, अगदी छोट्याशा वाडीतसुद्धा.
तर हा जो चाळीस वर्षांचा प्रवास आपण पाहिला तो कसा होता? तात्विक चर्चेपासून सुरू झालेली कादंबरी मग मनोरंजनाच्या वाटेवरून गेली, पुढे सामाजिक वास्तवाचा भान ठेवत राहिली आणि शेवटी आपल्या मातीत, प्रादेशिक जीवनात येऊन स्थिरावली. विचारांपासून ते वास्तवापर्यंतचा हा एक विलक्षण प्रवास होता. आणि हा सगळा प्रवास पाहिल्यावर एक प्रश्न मागे उरतोच की एका ठराविक काळातलं साहित्य त्या समाजाचा आरसा कसं बनतं? मराठी कादंबरीचा हा इतिहास आपल्याला हेच दाखवून देतो की साहित्य म्हणजे केवळ मनोरंजन नाही, तर ते समाजाच्या आत्म्याचा शोध घेणारं एक अतिशय महत्त्वाचं साधन आहे.
विचार करायला लावणारा मुद्दा आहे, नाही का?